स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या चारशे पंच्याहत्तर पदांची मित्रांनो परीक्षा ठिकाणी रखडलेली आहे. सुशिक्षित मित्रांनो आदिवासींच्या रोजगारावर ठिकाणी गदा या ठिकाणी घालण्यात आलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हा नवीन या ठिकाणी मुद्दा उपस्थित झालेला आहे. नेमका हा मुद्दा काय, संपूर्ण माहिती आपल्याला बघून घ्यायची आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आजची लेटेस्ट अपडेट आहे म्हणून व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी खाली लाल बटनावरती क्लिक करायचे आणि फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, अपडेट अशी आहे, आदिवासींच्या हक्कावर गदा आणणाऱ्या गैर आदिवासींचा मित्रांनो प्रयत्न, बिरसा क्रांती दल. आता बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या चारशे पंच्याहत्तर पदांची परीक्षा रखडली आहे. सुशिक्षित आदिवासींच्या रोजगाराला ठिकाणी गदा घालण्याचा ठिकाणी प्रयत्न आहे असं ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, स्थानिक सुशिक्षित आदिवासींना मित्रांनो नोकरी मिळावी या उद्देशाने पेसा कायदा मित्रांनो मार्च दोन हजार पंधरापासून अंमलात या ठिकाणी आला. परंतु पालघर येथील गैर आदिवासींनी मित्रांनो न्यायालयात धाव घेतल्याने जिल्ह्यातील मित्रांनो चारशे पंच्याहत्तर पदांची भरती प्रक्रिया रखडलेली आहे. परीक्षा घेतली नसल्याने तसेच ती केव्हा होणार याची मित्रांनो शाश्वती नसल्याने सुशिक्षित आदिवासी युवक युवती सध्या मित्रांनो चिंताग्रस्त आहे. गेल्या काही वर्षांपासून मित्रांनो भरती प्रक्रिया रखडल्यामुळे त्यांच्या रोजगारावर ठिकाणी गदा आलेली आहे. पुढे बघा, आदिवासी युवकांना मित्रांनो पस्तीस प्लस पाच अशी मित्रांनो वयाची नोकरीसाठी मित्रांनो सूट असते. यापैकी मित्रांनो काही युवकांचे वय आता पाच वर्षांच्या सवलतीत या ठिकाणी आहे. भरती प्रक्रिया लवकर पूर्ण झाली नाही तर त्यांचे वय निघून जाण्याची शक्यता आहे. पदभरती रखडल्याने काहींचे विवाह मित्रांनो ठिकाणी रखडलेले, तर मित्रांनो काहींचे स्वतःचे पक्के घर बांधण्याच्या ठिकाणी स्वप्नही अंधांतर या ठिकाणी आहे. दोन हजार चौदामध्ये राज्यपालांनी यांनी पेसा कायद्यानुसार मित्रांनो अधिसूचना जारी केली. त्यानुसार मार्च दोन हजार पंधरामध्ये राज्य शासनाने पेसा क्षेत्रातील स्थानिक आदिवासींमधून परीक्षेद्वारे पदभरती करावी असा शासन निर्णय काढला. पालघर मित्रांनो जिल्ह्यातील गैर आदिवासींनी संघटनेने पेसा भरती विरोधात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्यामुळे पेसा अंतर्गत केली जाणारी स्थानिक आदिवासींची मित्रांनो भरती या ठिकाणी रोखण्यात आलेली आहे. आता बघा, यामध्ये मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर मित्रांनो ह्या पंधरा संवर्गातील पदांच्या निकालाची अजून या ठिकाणी प्रतीक्षा विद्यार्थ्यांना आहे. आणि मित्रांनो ज्या ज्या पदांची अजून एक्झाम झाली नाही त्या पदांची आकडेवारी तुम्हाला पाहायला मिळते. बघा, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते मित्रांनो, हा आपला या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे झेडपी भरती वेळापत्रकाबाबत तुम्ही ठिकाणी बघू शकता. आरोग्यसेवकची मित्रांनो एक्झाम या ठिकाणी झाली नाही आहे. पुरुष आरोग्य सेवक मित्रांनो पुरुष चाळीस टक्के याची मित्रांनो त्र्याण्णव पद आहेत. आरोग्यसेवक मित्रांनो महिला, नंतर कंत्राटी ग्रामसेवक आणि पशुधन पर्यवेक्षक ह्या पदांची मित्रांनो एक्झाम अजूनही झालेली नाही आहे. आता या पदांची एक्झाम कधी होईल, वेळापत्रक कधी येईल अशी अपेक्षा विद्यार्थ्यांना आहे आणि खूप दिवसांपासून विद्यार्थी अभ्यास करत आहे, पण ह्या पदांचे अजून वेळापत्र आलेले नाही आहे. पुढे बघा, तुम्ही जर बघितलं तर किती पदांचा निकाल लागलेला आहे त्याची माहिती मिळाली आहे. निकाल घोषित झालेले पदं कोणकोणते? पहिलं पद आहे मित्रांनो रिंगमॅन, वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी सांख्यिकी, आरोग्य पर्यवेक्षक, विस्तार अधिकारी कृषी या पदांचा मित्रांनो आत्तापर्यंत रिझल्ट लागलेला आहे. अजून मित्रांनो किती पदांचा रिझल्ट बाकी आहे?
तर बघा, औषध निर्माण अधिकारी, नंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कनिष्ठ आरेखक, कनिष्ठ यांत्रिकी, कनिष्ठ लेखा अधिकारी, कनिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ सहाय्यक लेखा जोडारी, पर्यवेक्षिका, प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांत्रिकी, वरिष्ठ सहाय्यक, विस्तार अधिकारी शिक्षण, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदांचे मित्रांनो अजून या ठिकाणी रिझल्ट लागलेला नाही आहे. म्हणजेच मित्रांनो पंधरा संवर्गाचा अजून या ठिकाणी निकाल लागलेला नाही आहे. आता विद्यार्थी मित्रांनो पंधरा संवर्गाचा निकाल बाकी आहे आणि विद्यार्थी मित्रांनो जवळजवळ अजून मित्रांनो भरपूर पदांच्या ठिकाणी एक्झाम बाकी आहे. आणि सर्वात जास्त पदं मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर कोणत्या पदांसाठी मित्रांनो आरोग्यसेवक, आरोग्यसेवक महिला, ग्रामसेवक यासाठी मित्रांनो सर्वात जास्त विद्यार्थ्यांनी अर्ज केले आहे आणि सर्वात जास्त मित्रांनो जागासुद्धा ह्या पदांसाठी आहे. याचं वेळापत्रक अजून या ठिकाणी आलेलं नाही आहे. आता बघा, लवकर भरती प्रक्रिया सुरू करा अशी या ठिकाणी मागणी आहे. राज्य शासनाचे पेसांतर्गत लवकरच भरती प्रक्रिया राबवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. येत्या काही दिवसांत मित्रांनो ही प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता नाकारता येणार नाही असं मित्रांनो ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता विद्यार्थ्यांनो खरोखर ही पदभरती होईल का असा प्रश्न ठिकाणी उपस्थित करण्यात आलेला आहे. आता विद्यार्थ्यांनो जर खरोखर आपल्याला वेळापत्र जर हवं असेल आणि तेही मित्रांनो आजच्या स्थितीच्या अगोदर, तर आजपासून मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं होतं की विद्यार्थ्यांनो आजची तारीख आहे सहा तारीख आहे, आजपासून मित्रांनो आपल्याला ठिकाणी कॉल मोहीम सुरू करायची हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तर मित्रांनो आजपासून लक्षात घ्या, आजपासून सर्व विद्यार्थ्यांनी कॉल करायचे. कोणाला कॉल करायचे? नंतर मित्रांनो जे मंत्री महोदय, ग्रामविकास मंत्री जे मित्रांनो गिरीश महाजन यांना ठिकाणी कॉल करायचे, व्यवस्थितपणे त्यांना बोलायचे, या ठिकाणी मित्रांनो मागणी करायची, विनंती करायची की सर झेडपीचं वेळापत्रक कधी जाहीर होणार आहे, सर आचारसंहिता लागणार आहे, वेळापत्र येणार आहे की नाही, सर एक्झाम कधी होतील, सर या ठिकाणी एक्झाम होणार की कॅन्सल होणार, सर एक्झाम लवकरात लवकर घ्या, असे तुम्हाला मित्रांनो जे प्रश्न सुचतील ते तुम्ही त्यांना विचारा. पण मित्रांनो व्यवस्थितपणे सर्व गोष्टी ठिकाणी पालन करून मित्रांनो त्यांना प्रश्न विचारा. हे झाल्याच्यानंतर मित्रांनो दुसरे तुम्ही बघितलं पोपटराव देशमुख असेल त्यांनाही कॉल करा. नंतर मित्रांनो जे सचिव सचिव असतील त्यांनाही मित्रांनो ठिकाणी कॉल करा, जेणेकरून मित्रांनो तुमचं लवकरात लवकर वेळापत्र येईल. प्लसमध्ये जे मित्रांनो झेडपीचे हेल्पलाईन नंबर असतात, झेडपीचे जे हेल्पलाईन नंबर असतात त्यावर सर्व विद्यार्थ्यांनी कॉल करा. आणि विद्यार्थ्यांनो ही कॉल मोहीम फक्त आजसाठी नाही तर जवळजवळ मित्रांनो तीन दिवस तीन दिवस झालं तर ठीक, आणि नाही तर मित्रांनो पूर्ण आठवडाभर आपल्याला ही मोहीम राबवायची आहे, तेव्हाच मित्रांनो तुमचं वेळापत्र येईल. जेव्हा मित्रांनो जास्त विद्यार्थी कॉल करतील आणि मित्रांनो त्यांच्यावर या ठिकाणी प्रेशर येईल, त्यांना या ठिकाणी विचारणा केली जाईल, तेव्हा मित्रांनो त्या ठिकाणी आदेश येईल आणि लवकरात लवकर मित्रांनो तुमचे झेडपीचे वेळापत्र येईल. आणि विद्यार्थ्यांनो हे वेळापत्र आल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. जर तुम्ही सपोर्ट केला तर. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचा मित्रांनो सपोर्ट असेल त्या त्या विद्यार्थ्यांनी आजपासून मित्रांनो कॉल मोहीम या ठिकाणी सुरू करायचे, कॉल करायचे. आणि विद्यार्थ्यांनो तुम्हाला काही माहिती मिळाली का? आता मित्रांनो जसे की तुम्ही वेगवेगळ्या झेडपीला या ठिकाणी कॉल करणार आहात, मग त्या झेडपीकडून काय उत्तर मिळालं, त्यांच्याकडून तुम्ही ठिकाणी कॉल केल्यानंतर काय सांगितलं, हे मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी या व्हिडिओचा कमेंट सेक्शनमध्ये लिहायचे किंवा विद्यार्थ्यांनो आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, त्या ठिकाणी तुम्ही लिहून पाठवा. किंवा मित्रांनो आपल्या इंस्टाग्रामवर तुम्ही मेसेज करा की नेमकं मित्रांनो त्यांच्याकडून काय उत्तर मिळालं, किंवा कॉल रेकॉर्डिंग असेल तर तेही तुम्ही सेंड करू शकता इंस्टाग्रामवरती. तर सर्वांनी मित्रांनो इंस्टाग्रामला मेसेज करायचे, सांगायचे की नेमकं त्यांच्याकडून तुम्हाला काय उत्तर मिळालं. किंवा मित्रांनो सर्वात सोपं पर्याय या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये या किंवा कोणत्याही व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये या आणि कमेंट करून टाईप करा की नेमकं तुम्हाला मित्रांनो काय उत्तर मिळालं, जेणेकरून मित्रांनो इतर जे विद्यार्थी असतील त्यांनाही कळेल की नेमकं जिल्हा परिषदतर्फे ठिकाणी काय उत्तर मिळतं आहे, वेळापत्र कधी येणार आहे, काय माहिती मिळाली, हे तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्याने कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. तर आजपासून मित्रांनो सर्वांनी जोरदार ठिकाणी कॉल करायचे, तेव्हाच तुमच्या ठिकाणी वेळापत्र येणार आहे. पण सर्व गोष्टीचं पालन करून, सर्व नियमाचं पालन करून, ठीक आहे. तर विद्यार्थ्यांनो, आजसाठी ही अपडेट महत्त्वाची होती म्हणून तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड केलेली. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.